लग्नसराई असो किंवा सणासुदीचे दिवस असो, भारतात सोन्याच्या दागिन्यांना मोठी मागणी आहे. सोन्याचे दर गगनाला जरी भिडलेले असले तरी लोक थोडं तरी सोनं खरेदी करताना हमखास दिसतात. पण काही रिपोर्टमध्ये सोन्याचे दर घसरून 56,000 रुपये प्रति तोळा होईल असं सांगण्यात येते आणि त्याप्रकारे सोन्याचा भाव घसरण्यास सुरुवात देखील झाली. ही घसरण अशीच कायम राहून सोन्याचे दर 56,000 पर्यंत येणार का? ग्राहकांना खरंच सोन्याचे दिवस येणार का? पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार, मी अनिस आणि आपण आहात आपल्या ऑन मीडिया या चॅनलवर. मागील काही महिन्यांमध्ये सोन्याच्या दरात कमालीची वाढ झालेली आपण पाहिली होती. मार्च अखेर ते एप्रिलच्या सुरुवातीच्या काळात सोनं अक्षरशः 94,000 रुपये प्रति तोळ्यापर्यंत गेलं होतं. केवळ भारतातच नाही तर जगभरात सोन्याच्या दराने उच्चांकी दर गाठला होता. येणारी लग्नसराई लक्षात घेता नागरिकांमध्ये चिंता वाढल्याचं देखील दिसून आलं. अशातच मात्र उच्चांकी दरावर पोहोचलेल्या सोन्याच्या दरात आता घसरण होत असल्याचं दिसतंय. इतकंच नाही तर अनेक रिपोर्ट्समध्ये दावा करण्यात आलाय की सोन्याच्या दरात मोठी घसरण होईल आणि दर 56,000 रुपये प्रति 10 ग्रॅमवर पोहोचतील. सोन्याच्या किमतीत 38% घसरण होऊ शकते आणि अशा स्थितीत सोन्याचे दर 55 ते 56,000 रुपये प्रति 10 ग्रॅम रुपयांपर्यंत पोहोचू शकतात असं मॉर्निंग स्टारचे विश्लेषक जॉन मिल्स यांनी आपलं मत व्यक्त केलं होतं. सोन्याच्या दरात इतकी घसरण होण्यामागं नेमकी काय कारणं आहेत यावरही जॉन विल्स यांनी सांगितलंय. त्यापैकी एक कारण म्हणजे सप्लाय खूप वाढलाय आणि 2024च्या दुसऱ्या तिमाहीत खाणकामाचा नफा प्रति अंश $950 वर पोहोचलाय. याशिवाय जागतिक साठा 9% वाढून 2,16,265 टन झालाय. सोन्याचा पुरवठा जरी वाढला असला तरी वाढलेले दर पाहता मागणी मात्र कमी झाली. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या सर्वेक्षणानुसार 71% केंद्रीय बँका त्यांच्या सोन्याचे साठे कमी करण्याची किंवा तेवढेच ठेवण्याची योजना आखतायत. तर गोल्डमन सॅक्सेसचा विश्वास आहे की या वर्षाच्या शेवटी सोन्याचा दर प्रति अंश $3,300 पर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे भारतीय बाजारात सोन्याचा दर 1 लाख रुपये प्रति तोळ्यापर्यंत पोहोचू शकतो. पण सध्या तरी भारतीय बाजारात सोन्याचा दर 88,000 रुपये प्रति तोळ्यापर्यंत पाहायला मिळतोय. यामध्ये जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या कॅरेटचे दर वेगवेगळे असतात. 24 कॅरेटचे दर 88,000 रुपयापर्यंत झालेत, तर 22 कॅरेटचे दर हे 84,000 रुपयापर्यंत झालेत. त्यातच 18 कॅरेट 68,000 रुपयापर्यंत झालेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, 18 कॅरेटचं सोनं एवढं स्वस्त का? तर शुद्धतेच्या हिशोबाने सर्वात चमकदार 24 कॅरेटचं सोनं असतं. यामध्ये 99.9% सोनं असतं. याचा उपयोग नाणे आणि बिस्किट बनवण्यासाठी वापरतात. म्हणजेच आपण गुंतवणूक म्हणून या सोन्याचा वापर करू शकतो. 22 कॅरेट सोनं सामान्यपणे दागिने बनवण्यासाठी वापरतात. यामध्ये 91.6% सोनं असतं. रोजच्या वापरासाठी असणाऱ्या दागिन्यात 22 कॅरेट सोन्याचा वापर होतो. या सोन्याला 916 या नावानं देखील ओळखलं जातं. तर 18 कॅरेटमध्ये फक्त 75% सोनं असल्याने याचा दर कमी असतो आणि याचा उपयोग डायमंड संबंधी दागिने बनवण्यासाठी केला जातो. सध्या तरी भारतात सोन्याचा भाव कमी होतोय, पण येणाऱ्या काळात काय परिस्थिती असणार आहे हे महत्त्वाचं आहे. कारण आपल्याकडं उन्हाळ्याच्या सुट्टीत लग्न सुरू होतात आणि एप्रिलच्या अखेरीस सोने खरेदीसाठी उत्तम असणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय्य तृतीया आहे.
यामुळे जर बाजारात मागणी वाढली तर सोन्याचे दर वाढतील का, किंवा सोने खरेदी करणाऱ्यांसाठी सोन्याचे दिवस येतील का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी ऑन मीडियाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.